नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यातलाच आज एक नवीन विषय आहे, तो म्हणजे 1 ते 1.5 वर्षांच्या दरम्यान जी लहान मुलं असतात त्यांचं जेवणामध्ये अचानक बदल पडतो की पॅरेंट्स म्हणतात की आठवड्यापूर्वी तर 2-3 दिवसापूर्वी तर आमचं बाळ सगळं काही खाऊन घेत होतं आणि अचानक जेवण बंद केलेलं आहे, काहीच खात नाही आहे, अगदी जेवण काहीही करून दिलं तरी पण जेवण करत नाही आहे किंवा काहीही वेगळं बनवलं तरी पण ते खात नाही आहे आणि आता आम्हाला खूप टेन्शन आलेलं आहे, बाळाचं वजन कमी होईल, अशक्त होईल किंवा मग ते आजारी पडेल, असं हे प्रत्येक पॅरेंट्सला वाटतं आणि वाटायला पण पाहिजे. आपण त्यांची तेवढी काळजी घेत असतो, केअर करत असतो आणि अचानक जर हा बदल झाला तर आपल्याला काळजी वाटते. ह्या केसमध्ये काय होतं की जर आपल्या बाळाच्या <clears throat> शरीरामध्ये अगदी व्यवस्थित प्रमाणामध्ये पूर्ण त्याचं न्यूट्रिशन असेल किंवा त्याची जी काही त्याच्या शरीरामध्ये जी त्याला एनर्जी असायला पाहिजे ती जर व्यवस्थित असेल तर त्याचं पोट भरलेलं असेल तर जेवण करत नाही. आपल्याला वाटतं की नाश्ता, जेवण हे सगळं त्याने आपण जसं करतो तसं त्याने योग्य पद्धतीत करायला पाहिजे आणि म्हणून आपण काय करतो, त्याला मांडीवर बसवतो, जबरदस्ती तोंड ओपन करतो, तोंडात त्याचे घास घालतो, तरी पण खात नाही, रडतात, चिडतात आणि आपल्याला वाटतं की आता आपल्या बाळाचं वजन कमी होत आहे आणि टेन्शन येतं की आता आपलं बाळ का जेवत नाहीये, का जेवण करत नाहीये. बरोबर आहे, टेन्शन यायला पण पाहिजे, पण असं काही नाहीये जर त्यांना पोट भरलेलं असेल तर जेवण करणार नाही. आपण त्यावेळेला वेगवेगळ्या ट्रिक आपण अवलंबायला पाहिजे की त्याला वेगळं काहीतरी आपण जर त्याला डाळ तांदूळाची भाताची खिचडी देत असू किंवा फ्रूट्स देत असेल तर त्याच्यात काहीतरी बदल करायचं, दुसरे फ्रूट्स द्यायचे किंवा मग वरण भातऐवजी भाजी पोळी द्यायची आणि तसं पण करून जर खात नसतील तर आपण त्यांना सोडून द्यायचं, नाही खाऊ घालायचं, कारण त्यांना पोट भरलेलं असतं म्हणून ते खात नाहीत. सकाळचा नाश्ता नाही केला तर दुपारचं जेवण अगदी बरोबर करतीलच, त्यांना चांगली भूक लागू द्यायचं, म्हणजे ते अचानकपणे खाणं जे बंद केलेलं आहे त्याच्यामध्ये आपण बदल जर केला, सकाळचा नाश्ता जर त्याला सोडून दिला आणि दुपारचं जेवण जर दिलं तर ते बरोबर भूक लागल्यावर खातील. आणि हे मी माझ्या पर्सनल एक्सपिरियन्सने सांगत आहे. जेव्हा आमचं बाळ खात नाही सकाळचं तर मी ठीक आहे नको खाऊ, दुपारचं जेवण बरोबर करतं, भूक लागलेली असते, आपल्यासोबत घ्यायचं जेवायला, आपण जे खात आहोत त्याचा वास, चव ते त्याला कळायला पाहिजे आणि जे आपण वेगळं जेवण करत असतो ते त्यांना आवडत असतं आणि म्हणून ते त्यांचं जेवण करत नाही, तर त्यांना वेगळं काहीतरी जेवायला द्यायचं. आपल्याला हे माहीत असायला पाहिजे, आपल्या मुलांचं शरीर हे 70% पाण्याने बनलेलं आहे, आपलंही शरीर हे भरपूर पाण्याने आहे आणि त्यामुळे त्यांना जर त्यांचं 100-200 ग्रॅम वजन कमी झालं असेल तर तेवढं टेन्शन घेण्यासारखं नाही आहे. पाण्याचं जेवणाचं जे काही वजन आहे ते कमी जास्त झाल्यामुळं ते वजन 100-200 ग्रॅम इकडे तिकडे होतं.
दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या बाळाच्या डाईटवर लक्ष ठेवायचं. डाएट हे पूर्ण न्यूट्रिशन त्याच्या पोटात जायला पाहिजे याच्याकडे लक्ष द्या. बाळ खात नाही आहे, नका खाऊ द्या, पण त्याचे न्यूट्रिशन जे काय आहेत ते व्यवस्थित आपल्या बाळाच्या पोटात जात आहेत का याच्याकडे लक्ष द्यायचं. त्यानंतर जर सकाळी नाश्ता नाही केला, दुपारी पण जेवण करत नाही आहे, तर वेगवेगळ्या ट्रिक्स अवलंबायच्या. ट्रिक्स म्हणजे लहान मुलं त्याच्या वयाच्या त्याच्यासोबत आणायचे, त्याच्यासोबत खेळत खेळत खातील किंवा मग त्याला काहीतरी गेम्स, खेळणी असतात, ती खेळणी खेळताना जेवायला सांगायचं, म्हणजे त्यांचं लक्ष तिकडे जाईल आणि जे जेवण करता आहेत ते पण त्याला मजेशीर काहीतरी वेगळं असं मिळालं म्हणून जेवण करतील. पण मोबाईल आणि TV दाखवून जेवण करायला देऊ नका. त्याच्यामुळे बाळाला त्याच्या अन्नाची चव, त्याचा वास, त्याचं टेक्स्चर हे काहीच लक्षात येणार नाही आणि तो जे काय खात आहे ते अगदी त्याच्या अंगी लागणार नाही. उलट त्यापेक्षा नाही खाल्लेलं परवडेल, पण मोबाईल आणि TV बघून त्यांना खायला देऊ नका. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही त्याने खाल्लं नाही तर पॅनिक होऊ नका, टेन्शन घेऊ नका, चिडचिड करू नका. त्याच्याने काय होईल की त्याला वाटेल की आपण जे हे करत नाही आहे याच्यामुळे आपली आई किंवा वडील किंवा आजी खूप चिडत आहेत आणि हे खूप वाईट आहे. आणि मग ते घाबरून खाण्यापेक्षा त्यांना हसून खेळून काहीतरी त्याचं लक्ष डायव्हर्ट करून, मगाशी जसं म्हटले खेळण्यात लहान मुलं त्याच्यासोबत त्याचे मित्र वगैरे आणा, मैत्रिणी आणा आणि त्याच्यामुळे ते खाण्याकडे ते लक्ष त्याचं खेळण्याकडे थोडंसं डायव्हर्ट करून त्याला जेवायला घाला, हसून खेळून त्याला अगदी ट्रीट करा. त्याला जर आपण चिडून किंवा अगदी रागवून मारून खायला त्यांना घातलं तर ते खाणार नाहीत आणि ते घाबरतील आणि ते अजून जास्त चिडचिड करतील आणि ते खाणारच नाहीत एवढं तर नक्कीच आहे. त्यामुळे त्यांना अगदी मायेने, प्रेमाने, हसून खेळून खाऊ घालण्याचा प्रयत्न करा. जर ते खात नाहीयेत आणि तुम्ही जर विचार केला की मग आता जाऊ द्या खात नाहीत तर त्यांना काहीतरी वेगळं म्हणजे chocolate, biscuit, burger, pizza, noodles, Maggi असं जर खाऊ घालण्याचा प्रयत्न करत असाल तर अगदी चुकीचं आहे. तसं खाल्ल्याने बाळाला न्यूट्रिशन तर जाणारच नाही आहेत, पण त्यांच्या पोटात बिघाड होणार आहे आणि त्याच्यामुळे आपलं बाळ आजारी पडू शकतं, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी अजिबात ट्राय करू नका. एखाद्या वेळेला आठवड्यातून एखाद्या दिवस मॅगी किंवा बिस्किट वगैरे त्यांच्या जेवणात गेलं तरी काही हरकत नाही आहे, पण नेहमी आणि रोज हे खाऊ घालू नका. तुम्ही असं म्हणणार की बाळ ते जेवण भाजी पोळी वरण भात खात नाही आहे तर मग हे खात आहे तर काहीतरी खाऊ दे म्हणजे माझ्या बाळाची तब्येत चांगली राहील. त्यांनी दुसरं काही नाही खाल्लं तरी चालेल, पण चिप्स, मॅगी हे जे काही जंक्स फूड आहेत तुम्ही ते अजिबात ट्राय करू नका. मजेमध्ये असं थोडंसं मधल्या वेळामध्ये थोडंफार एखाद्या आठवड्यातून एकदा दिलं तर चालेल, पण त्याच्या जेवणामध्ये हे ॲड करू नका.
दुसरी गोष्ट म्हणजे प्रोटीन, फायबर, न्यूट्रिशन हे त्याच्या जेवणामध्ये ॲड करा. फायबर युक्त पदार्थ त्याच्या जेवणात ॲड केल्यावर त्यांच्या आतड्यांची ताकद वाढेल, आतडे व्यवस्थित राहतील आणि जेव्हा त्याचं पचेल तेव्हाच त्याला भूक लागेल आणि ते बरोबर जेवण करतील. जर बाळाच्या खाण्यामध्ये गडबड झाली असेल तरच बाळ जेवणार नाही आहे, हे एवढं लक्षात ठेवा. सगळं करूनही जर जेवण करत नाही आहे तर टाईम टू टाईम चेकअप करणं खूप गरजेचं आहे. आपण काय करतो, लहान मुलांना फक्त आजारी पडले, सर्दी, खोकला, ताप आला तरच डॉक्टरांकडे नेतो आणि तेव्हा फक्त डॉक्टर त्याच्याचकडे लक्ष देतात की सर्दी, खोकला, ताप कसा कमी होईल याच्याचकडे लक्ष देतात, पण ते हे नाही बघत की त्याचे न्यूट्रिशियन, प्रोटीन, फायबर हे व्यवस्थित जात आहे का आणि त्याच्यामुळे बाळाचं व्यवस्थित वजन आहे का, उंची आहे का, त्याचा डोक्याचा घेर वगैरे सगळं व्यवस्थित व्हायला पाहिजे. जर त्याच्यात काही गडबड असेल तर डॉक्टर तुम्हाला जरूर सजेशन करतील, तर त्याचे मेडिसिन देतील, तुम्हाला काय खाऊ घालायचं काय नाही ते तुम्हाला सजेस्ट करतील आणि त्यामुळे आयडिया येईल तुम्हाला आपल्या बाळामध्ये काय कमी आहे, काय त्याला कमतरता होत आहे, ह्या गोष्टींकडे लक्ष दिलं जाईल आणि आपल्या बाळाचं संगोपन हे व्यवस्थित होईल. मी तुम्हाला नेहमी सांगत असते, बाळाचं बौद्धिक आणि शारीरिक डेव्हलपमेंट व्यवस्थित होणं खूप गरजेचं आहे. पहिले 5 वर्ष त्यांची ही बौद्धिक वाढ होण्याचे वेळ असते आणि जर बाळ सारखं सारखं आजारी पडलं तर ती बौद्धिक वाढ ही कमी होत असते आणि ती थांबून जात असते. त्यामुळे आपण बाळाकडे हे जरूर लक्ष द्यायला पाहिजे. अशाच नवनवीन टीप घेऊन मी तुमच्या भेटीला येत राहते.